Beed santosh deshmukh हत्या प्रकरणी गठीत करण्यात आलेल्या एसआयटीवर प्रश्न उपस्थित होत आहेत. या एसआयटीतील अधिकारी हे वाल्मिक कराडशी संबंधित असल्याचा आरोप आमदार जितेंद्र आव्हाड आणि सामाजिक कार्यकर्त्या anjali damania यांनी केलाय. जिल्ह्याबाहेरचे किंवा राज्याबाहेरचे अधिकारी या समितीत असावेत अशी मागणी या दरम्यान करण्यात आली. दरम्यान दमानिया यांनी दिवसाला 700 ते 800 धमक्यांचे फोन येत असून मुंडे समर्थक यात असल्याचा आरोप केलाय. बीडच्या मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येनंतर वातावरण चांगलंच तापलंय. या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी सरकारनं एसआयटी गठीत करण्याची घोषणा केली, मात्र आता या एसआयटीतील अधिकाऱ्यांवरच प्रश्न उपस्थित करण्यात येतोय. भाजपचे आमदार सुरेश धस यांनी याआधी एसआयटीवर आक्षेप घेतला होता. शरद पवार राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी एक्स पोस्ट करत या एसआयटीतील एका अधिकाऱ्यांचे आरोपी वाल्मिक कराड यासोबत असलेले फोटो शेअर केले. हे अधिकारी कराडला शिक्षा देतील. santosh deshmukh प्रकरणी नेमलेल्या एसआयटी मध्ये एक प्रमुख आयपीएस हे बाहेरील नेमलेले आहेत. त्यांच्या खाली दिलेले अधिकारी हे वाल्मिक कराडचे पोलीस आहेत. यातील एक पीएसआय महेश विघ्ने पहा, dhanjay munde निवडून आल्यावरचा फोटो आहे. किती जवळचे आणि प्रेमाचे संबंध आहेत. हे असले अधिकारी वाल्मिक कराडला शिक्षा देतील की मदत करतील? याच विघ्ने याने निवडणूक काळात धनंजय मुंडेंचा कार्यकर्ता असल्याप्रमाणे काम केलंय. दुसरा मनोज कुमार वाघ हा वाल्मिक कराडचा अत्यंत खास माणूस आहे. गेले 10 वर्षे मनोज कुमार Beed एलसीबी मध्येच आहे आणि वाल्मिकसाठी काम करतोय. तर सामाजिक कार्यकर्त्या anjali damania यांनीही जिल्ह्याबाहेरचे किंवा राज्याबाहेरचे अधिकारी एसआयटीत असावेत अशी मागणी केली आहे. तर या प्रकरणातील चौकशी निष्पक्षपणे होत असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी म्हटलंय.
मी फोटो टाकले का? मानसिक असले तर मी कुठे म्हटलं फोटो टाकले. एवढे कमरेत हात घालून मिठी मारण्या एवढे जर तुमचे संबंध असतील तर तुमच्याकडनं कशी अपेक्षा करायची की तुम्ही चौकशी कराल? आणि एखादा माणूस 10 वर्ष एलसीबीला आहे, तो 10 वर्ष एलसीबीला राहतोच कशा?
तिथली माणसं हे त्यांच्या बरोबर आहेत, गेले कित्येक वर्ष ते बरोबर आहेत, वाल्मिक कराडना नमस्कार करणारी माणसं आहेत आणि अशी माणसं त्यांच्या विरुद्ध चौकशी करतील असं महाराष्ट्र अपेक्षा करूच शकत नाहीत. ही ताबडतोब जिल्ह्याबाहेरची माणसं आणा, जमलं तर राज्याबाहेरची आणा, पण ही माणसं ही चौकशी करू देणार आम्ही नाही. आणि वाटल्यास पूर्ण महाराष्ट्रातलं आंदोलन उभं करू आणि तिथेच मंत्रालयावर आणू. आणि कुठल्याही परिस्थितीत ही ताबडतोब एसआयटी बरखास्त करण्यात यावी अशी माझी ठणकावून मागणी आहे शासनाकडे.
मोर्चे काढण्याचा सगळ्यांना अधिकार आहे, पण बीडच्या प्रकरणामध्ये सरकार आणि पोलीस पूर्ण शक्तीने त्या ठिकाणी कारवाई करतायत, निर्धाराने कारवाई होते. या प्रकरणामध्ये काहीही झालं तरी कोणालाही वाचवण्याचा कोणी प्रयत्न केला तरी आम्ही वाचवू देणार नाही, कोणालाही वाचवलं जाणार नाही. जे जे दोषी आहेत आणि या प्रकरणाच्या अनुषंगाने जे लोक दादागिरी करतात, जे लोक हप्ते वसुली करतात, अशा सगळ्यांवर जरब बसवायचा आम्ही ठरवलेला आहे. त्यामुळे या संदर्भातली योग्य कारवाई चालली आहे.
Beed प्रकरणी आक्रमक भूमिका घेतलेल्या anjali damania यांनी दिवसाला 700 ते 800 धमक्यांचे कॉल मुंडे समर्थकांकडून येत असल्याचा आरोप केलाय. सुनील फड नावाच्या व्यक्तीकडून अश्लील कॉमेंट येत असल्याचा आरोपही त्यांनी केलाय. फोन करणाऱ्या आणि अश्लील कमेंट करणाऱ्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल करण्याची मागणीही त्यांनी केली आहे. दमानियांच्या तक्रारीची दखल घेतली जाईल असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. तर सुनील फड यांनी सोशल मीडिया अकाउंट कर्मचारी हँडल करत असल्याचं सांगत दमानियांची माफी मागितली.
सुनील फड यांनी हे त्यांचे अनेक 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 फोटो मी तुम्हाला पाठवते. हे जे जे त्यांनी लिहिलेले आणि त्यांच्या फेसबुकवर आलेल्या पुढच्या कमेंट्स ज्या आहेत त्या कमेंट्स मी तुम्हा सगळ्या पत्रकारांना देते. किती खालच्या दर्जाच्या, किती बेकार आणि अश्लील अशा कमेंट्स करायला लोकांनी सुरुवात केली आणि सगळ्या समाजाला भडकवण्याचं काम केलं. मला दिवसाला जवळजवळ 700 ते 800 फोन कॉल्स पहिल्या दिवशी आले, दुसऱ्या दिवशी आले, काल तिसरा दिवस होता, म्हणून आज मी चौथ्या दिवशी ही प्रेस कॉन्फरन्स घेतेय, कारण आज देखील ते फोन कमी झाले नाहीयेत आणि बंद तर अजिबात झालेले नाहीयेत.
दमानिया मावशीची माफी मागतो, कारण माझे फेसबुक जे आहे ते माझे जे कामगार लोक आहेत ते वापरतात आणि ते जे त्यांनी जे आक्षेपार्ह जे वाक्य लिहिले ते मला टीव्हीवर पाहिल्यानंतर बऱ्याच जणांचे फोन आले आणि त्यानंतर मग मी ते त्याच्यामध्ये थोडंसं हे केलं, करेक्शन केलं, मुलांना सांगितलं, थोडं झापलं त्यांना कशामुळं असं असं केलं. ते म्हणले आता ताई मुंडे साहेबाबद्दल विरोधात, जाती वंजारी समाजाच्या विरोधात बोलतात, त्याच्याबद्दल आम्ही रागात येऊन ते ताईंच्या विषयी अशी अशी प्रतिक्रिया, खुशीबद्दल काही प्रतिक्रिया.
या संदर्भातली योग्य कारवाई चालली आहे आणि श्रीमती anjali damania यांची काही तक्रार असेल त्यांनी पोलीसला द्यावी, पोलीस त्याच्यावर निश्चित कारवाई करतील.
Beed पोलीस आणि SIT बाबत शंका उपस्थित होत असताना पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी 4 अधिकाऱ्यांच्या बदल्या केल्या. यामध्ये santosh deshmukh खून प्रकरणात सक्तीच्या रजेवर गेलेले केजचे पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांची नियंत्रण कक्षात बदली करण्यात आली. एकीकडे santosh deshmukh हत्या प्रकरणी राजकारण तापत असताना आता दुसरीकडे SITतील अधिकारीही बदलण्याची मागणी जोर धरताना दिसते. Bureau report, Pudhari news, Mumbai.